जालना महानगरपालिकेचे लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांचा कारागृहातील मुक्काम आणखी वाढला. आता खांडेकर यांच्या जामिनावर 5 नोव्हेंबर रोजी होणार निर्णय. आज दिनांक 3 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर याचा कारागृहातील मुक्काम आणखी वाढलाय. आता खांडेकर याच्या जामीन अर्जावर 5 नोव्हेंबर रोजी निर्णय होणार आहे. 10 लाख रुपयांची लाच घेताना खांडेकर याला एलसीबीच्या पथकानं रंगेहात पकडले होते. त्यानंतर त्याची रवानगी आधी पोलीस आणि नंतर न्यायालयीन कोठडीत करण्यात आली. दरम्यान आज खांडेकर याच्या लाच प्रकरणी दाखल असलेल्या जामीन अर्जावर न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयानं त्याच्या जामीन अर्जावरील निकाल राखून ठेवला असून 5 नोव्हेंबर रोजी या संदर्भातील निर्णय होणार आहे.
तर संतोष खांडेकर यांना 10 लाखांची लाच घेताना पकडलं गेलं होतं आणि त्यांच्या वारंवार सुनावणी चालूच आहे. आज काय झालं कोर्टामध्ये?
आरोपी संतोष खांडेकर यांनी माननीय न्यायालयात जामिनासाठी अर्ज केलेला आहे. या अर्जावर आज दोन्ही पक्षाच्या वतीने माननीय न्यायालयासमोर सुनावणी झाली.
काय युक्तिवाद झाला?
बेसिकली हे सक्सेसिव्ह बेल पिटिशन आहे. आरोपीतर्फे करण्यात आलेला हा दुसरा अर्ज असल्यामुळे अशा परिस्थितीमध्ये माननीय न्यायालयाला काय चेंज सर्कमस्टन्सेसमध्ये झालेलं आहे हे सांगणं अर्जदाराच्या वतीनं आवश्यक असतं. त्या अनुषंगाने अर्जदाराच्या वतीनं आर्ग्युमेंट करण्यात आलं आणि सरकार पक्षातर्फे सुद्धा या आर्ग्युमेंटला जे आहे प्रतिशह कायदेशीररित्या या त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
तुम्ही काय पुरावे सादर केले जालन्यातले?
पुराव्याची ही स्टेज नाही आहे पुरावे सादर करण्याची वगैरे. जामीन अर्जावर आज रोजी जी आहे सुनावणी झालेली आहे आणि आत्तापर्यंतच्या तपासामध्ये आरोपीचा या गुन्ह्यातला जो काही सहभाग आहे हा आम्ही माननीय न्यायालयाला दाखवून दिलेला आहे.
विरोधी पक्षांच्या वकिलांनी काही युक्तिवाद केला असेल तर काय युक्तिवाद केला आणि आपण सरकार पक्षाच्या वतीने काय युक्तिवाद केला, थोडक्यात सांगता येईल का?
अर्जदाराच्या वतीने हा अर्ज दाखल करण्यासाठी परिस्थितीमध्ये बदल झालेला आहे हे पटवून देण्यात आलं, माननीय न्यायालयात प्रयत्न करण्यात आला आणि सरकार पक्षातर्फे हा बदल या ठिकाणी कसा लागू होणार नाही हे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आलं.
आणि मग यावर आता अंतिम निर्णय कधी होईल?
आता आदेशासाठी प्रकरण हे 5 तारखेला ठेवलेलं आहे.
मला सांगा सर, आज आयुक्त संतोष खांडेकर यांची आज सुनावणी होती. काय सुनावणी दरम्यान काय झालं?
जामीन अर्ज क्रमांक 976/2025, गुन्हा रजिस्टर क्रमांक 440/2025, कदीम जालना पोलीस स्टेशन. या प्रकरणामध्ये जालन्याचे आयुक्त, माजी आयुक्त म्हणावं लागेल, संतोष खांडेकर साहेब यांच्या नियमित जामीन अर्जावर आज सुनवाई घेण्यात आली.
त्यामध्ये बचाव पक्षाने अर्थात डिफेन्स काउन्सिलने त्यांच्या वकील साहेबांनी त्यांचे मुद्दे मांडले की त्यांचं सस्पेन्शन झालेलं असल्यामुळे आणि त्यांचा चार्ज हा जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवण्यात आलेला असल्यामुळे याला चेंज इन सर्क्युमस्टन्सेस असं गृहीत धरून, म्हणजे थोडक्यात म्हणजे बदल गृहीत धरून आम्हाला परत इथे बेल दाखल करण्याची परवानगी आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद केला. त्याला सरकार पक्षाने आणि आम्ही स्वतः तक्रारदाराच्या वतीने हजर होऊन त्याला योग्य ते प्रत्युत्तर कायदेशीररित्या दिलेलं आहे आणि त्या अर्जावर आज पूर्ण सुनवाई झालेली असून त्यावरील आदेशाकरता प्रकरण हे 5 तारखेला ठेवण्यात आलं असून त्या दिवशी आदेश पारित करण्यात येईल.
सर, तुम्ही काय बाजू मांडली आज?
आज आम्ही जी बाजू मांडली तीच मांडली की हा जो चेंज आहे हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चेंज आहे. Suspension of a person or an officer from his active duty is an administrative change and not legal change. थोडक्यात म्हणजे तपासामध्ये बदल झाल्याचा कुठलाही पुरावा बचाव पक्षाने सादर केला नाही, अशा प्रकारचा युक्तिवाद आम्ही सादर केलेला आहे. सरकारी वकील श्री इंगळे साहेब आणि मी स्वतः आम्ही युक्तिवाद दोघांनी सादर केला आणि रायटिंगमध्ये देखील आम्ही युक्तिवाद दिलेला आहे. त्यावर योग्य तो आदेश 5 तारखेला पारित होईल, त्या दिवशी पुढील माहिती देण्यात येईल.